विषय काय मित्रांनो मी गावाकडं शूटिंगला आलो होतो. आणि अरे इथं मागं टाकी झाली काय? अरे कधी झाली टाकी?
हे मराठी शाळेची पाण्याची टाकी नाही होय.
हो.
आपण हे आलोच नाही लय दिवस झाला आपण
गावाकडं काय काय बदललंय बघा ना. मी काल शूटिंगला आलो होतो रात्री उशीर झाला मी आप्पापाशी थांबलो होतो. आणि केशव उठलाय. झोपलाय का रे? मग? आला जरा. झोपेत उठले. आणि आमचे दादा आजारी आहेत तर जाता जाता म्हटलं दादाला बघून जावं. अं, त्यांच्या पायाला मांजर चावलंय आणि खतरनाक चावलंय मांजर चावलंय काय चावलं माहित नाही. हाय. हॅलो जंबूरनाथ. कसा आहेस? हा आहे केशवचा मुलगा.
हो हे दोन आले.
आणि इकडे आहेत दादा. तर आपण दादासाठी भेळ आणली आहे. कारण दादांना दात नाही जास्त चावता येत नाही. मुलांसाठी बिस्कुट दादांसाठी भेळ. बघू आता आपण दादांना भेटू. दादा
नका
बाहेर येता येईल का?
मी बाहेर येतो
हा दादाच बाहेर येतात. दादा खुश झाला मला बघा. पायाला बांधले बा जाम बांधले. आत्ताच पाणी घेऊन आलं.
पाणी पण फिल्टरच प्यायचंय का नाही तुला? प्यायचं एक गोट का ना प्यायला लागेल. प्यायला कर नाही बघितलं ना एक एक की.
गेलं. आ, नाही नाही. अरे आताच
तिला बघितलं नाही खरंच. असून दिला का? हा छान.
अरे पाणी बदल झाला परत ते हे होत.
तिथं बसा.
दादा! काय झालं पायाला काय झालं?
हा अंगात घालले की
राहू दे असू दे आता अंगार काय बसा खाली.
अंगात घालले
नको अंगार बसा खाली. खाली बसा.
खडचे बसाय खडचे.
काय कस काय चावलं मांजर होय?
शिफ्ट पाहिजे.
पण मान मान मांजरा संघ काय करत होता दादा? मांजर कस काय चावलं पायाला?
मला चाला येत नाही बसलं होतं माझा पाय त्या शेपटावर पडला
हा. हा. हीच का?
नाही
नाही
मग?
दुसऱ्या लोकांचं.
दुसरं आहे गरीब आहे हं.
दुसरं आहे का? होय.
बघू दाखवा कसं चावलंय काय. किती झाले बरं झाले का?
दाखवा
हं.
अयो पाणी जावा म्हणून.
सोडायचं का
इथं इथं लय दात लागला. चला इथं सोडून दे.
इथं पाय ही काय इथं गाठ नाही बांधले.
गाठण बांधले खूप
पाणी जाईल म्हणून हे बांधायचं.
पाणी जाऊ देऊ नका नाहीतर आता ह्या वयात तुमचं नीटच होणार नाही पाय. चिटाकलंय काय
नाही इथं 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 गाठ बांधली. चांगलं धरलंय की.
आता
इथं लय दात लागला. इथं नाही एवढं.
आता ही चिगळ खिर असं बांधून ठेवलं.
दवाखान्यात नेलं नाही
बांधणं म्हणजे एवढं तेवढं हे
त्याचा वास येते त्या औषधाचा मलमचा.
मलमचं औषध इथं.
म्हणून
त्याला चिरगुटाने बांधाय पाहिजे
भिजल म्हणून बांधायचं.
हं?
चिरगुटाने.
ती चिटकून बसल्यावर जास्त राडा होणार पांडू त्यामुळे बांधा नाही असं सुख राहिलेलं उलट चांगलं आहे.
मग असं उघड ठेवा की मग.
मग बांधतात आता मी तर काय करू कवर सांगू
दादा फक्त आंघोळ करताना बांधा असं उघड ठेवा नाही तर याला हवा नाही लागायची.
हे पाऊस येत
पाऊस कुठे पावसात कशाला जाता? घरात पाऊस कुठे येतोय?
त्या पावसामुळे सारखं राहून
सारखं बांधून ठेवू नका पाय जायला नसून.
ऐकत नाही बाबा म्हातारा
केशव सांगतोय ते ऐकत जावा. पाय बांधून ठेवू नका. ह्याला मोकळी हवा लागली पाहिजेत. ऐका येते ना? दादा ऐकायला येते का?
हं?
ऐकायला येते का?
हा असं असं मोठ्यानं बोललं येतं.
हा ह्याला मोकळी हवा लागली पाहिजे दुखाला.
हा हा हा.
ह्याला सारखं बांधून ठेवू नका ओलं राहते दुःख.
ह्याला झोपतानी बांध नका.
झोपताना बांधू नका आंघोळ करताना फक्त बांधा.
हं.
औ ही पिशव्या काढून टाका.
हं.
नाही तर की ओलच आहे दुःख कसं राहायचं नाही.
ऐकतच नाही बाबा काल तर चप्पल घालायच निघालं होतं. चप्पल येते का घालाय ह्याने
बांधायचं कुठे?
हा?
बांधायचं.
ती दुसऱ्या पिशव्या बांधा. आणि ह्याला ड्रेसिंग ब्रेसिंग गावात आहे ना डॉक्टर कोंगड्या
हाय ड्रेसिंग नको म्हणतात ते
म्हणजे बरोबर हवा बी लागली पाहिजे.
हवा लागली पाहिजेत हवा लागली पाहिजेत.
ही पाऊस
हं.
पाण्याने तुला सांगतो भिजवून तुला सांगतो ड्रेसिंग ती मॅडम म्हणले नको करायला
चिक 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 होते ते.
मग ती मग ती उघडं राहू द्या उघड उघड उघडच मलम वगैरे लाव.
चिकचिकीमुळं चिकचिकीमुळं
ती
ते चालू आहे बाबा
हे पोरगा वयशीच आहे का जेवाडीचं आहे?
जीवरवाडीच आहे.
जेवाडी
हा.
सिटीचा मालक.
हा
स्वीटीचं लग्न ह्याच्या संग जमलंय की आपल्या.
असं आहे वय.
मग सुपारीला आलता की तुम्ही?
सिटी
असं की
सिटीचा मालक आहे ती.
असं आहे वय.
हा सिटीचा नवरदेव.
हा हा.
होय ग लय हसतोय लागा नवरदेव म्हणल्यावर लागा दमत नाही.
त्याला उघडच राहू द्या. ही बेळ आणली बेळ. बेळ खावा बेळ.
बरं.
ए
दातच नाही काय आणाव पंचायतच पडले काय खायला आणाव.
फरसा नाही वय.
पांडू काकाचं एटीएम कुठे
फरसा नाही काय?
हो होय म्हण होय म्हण.
फारसण खाता का तुम्ही? नाही नाही.
नवीन आणलेलं आता टॅबला वासून
नको पुरू पुरू नको.
ही ह्याच्यात ह्याच्यात सगळं असतं.
खाट्यात
फारसान शेव चिवडा ती लाया सगळं.
खाट्यात आईने फेकून दिलं बघ कपाटावर आहे का
जंबूरनाथ काय चाललंय तुझं? आणि ह्याचं नाव शिवांश आहे ना?
हा.
जंबूरनाथ कस काय माझ्या ध्यानात राहतंय?
तुझ तोच
तू मला पहिल्यांदा सांगितलं की ह्याचं नाव जंबूरनाथ आहे.
हा आणि ते आणि मी तेच म्हणतो त्याला कधी बी.
जंबरनाथ ते ह्याने काढले नावरच नाव निघले
हे नावरच नाव निघलंय.
आणि तीच नाव मी बी तेच म्हणतो त्याचं नाव ध्यानात राहत नाही.
कवा आलं ते जंबूरनाथ जंबूरनाथ.
कोण आहे व्हिडिओ बघतो ना
आणि सांगल.
ते काय तिथे ठेवजा
तू मोबाईल मध्ये कोण असत?
तिथे ठेव सगळं.
तिथे ठेवजा
होय? पिल्या. मोबाईल
कोण आहे मोबाईल मध्ये नको सांगू का काय म्हणून सांग.
आणि ते म्हणतोय की काका.
नाही तर ते मोबाईल मधलाच माणूस म्हणून.
म्हणतोय की पांडू काका कुठे म्हणले की तसं धावतो ती लगेच.
ए पाय सुजलाय की.
हा
नाही सुचला.
वसरलाय आता.
वासारलाय.
होय सुजला होता पांडू.
हा हम्म.
असं झालता टब दवाखान्यात गोळ्या औषध आणली का?
होय. हा. नाही झालंय बरं होत आलंय ह्याला उघडं ठेवा फक्त.
व्यवस्थित झालं आणि तुला फोन केलेला मला आपण माहिती बी नाही आणि काहीच नाही.
ठेव.
हा. डायरेक्ट हा
मला फोन केलं पाचशे रुपये घेतलं दादाला दवाखान्यात न्यायचे.
नाही केला दवाखाना मी हा.
हा हा हा.
पण अं, आपण अं, दिलं.
ते पैसे दिले का तुला का नाही? हा नाही तर येताना मी चारशे रुपये दिले आपला
नाही नाही मला माहीत होय आणि परत लावत होतो सोमाला अजून
हा
अच्छा पुन्हा तायला लावला असल.
आणखी
जाऊन दे असून दे
आठवड्याला शंभर रुपयाची बाटली लागते.
कसली?
त्याचे नाही.
ते पोट साफ व्हायची लागते
संडासाचा आजार आहे. ते रोज जेवलं की घेतल्याशिवाय जमत नाही.
म्हणजे
हाय का आता का आणायची? हाय का संपली?
काय माहिती असन की.
कुठे बाटली? बाटली कुठे?
हे हे जेवलं.
हाय ना आता?
आज आज हे दोन तीन दिवस आहे.
त्यांना एखादी बाटली द्या आणून सोमवारी बाजारला जरा
ए बाटली जावं आणून.
चालत असतं दोन दोन बाटल्या आणतोय
नाही राहू द्या.
हम्म?
राहून दे.
किती आहे.
राहू द्या राहू द्या. राहू द्या संपल्यावरती केशव आणून देईल.
म्हाताऱ्या माणसाचं असंच असते
समा.
कसं आहे मित्रांनो आमचा आजोबा म्हणजे लहानपणी असताना मी लहानपणी असताना आम्ही ज्यावेळेस छोटे छोटे होतो आम्हाला एक एक रुपया द्यायचे. त्यावेळेस एक रुपया म्हणजे हां.
आम्ही वाट बघत बसायचो दादा केडगाव येसतो
म्हणजे आमचे दादा जे आहेत ना ती गटई करायला जायचे. गटई म्हणजे चपल्या सांधायला दुसऱ्यांच्या तुटलेल्या चपला वगैरे नीट करायला शिवायला वगैरे.
चपल्या सांधाय
प्रत्येक गावोगावी जायचं सायकलीवरती चपला वगैरे नीट करून आले चार पैसे यायचे. मग आम्ही वाट बघत बसायचो. मग दादा आम्हाला खाऊ घेऊन यायचे. खाऊ घेऊन यायचे एक एक रुपया द्यायचे. आम्ही त्यांना जवळजवळ नातवंड किती असं हा हा हा.
परत आलता की.
किती होतो? दोन दोन चार पाच पाच अन सहा सात सात आठ हे ती तीन जवळजवळ आठ नातवंड.
दोन आणि दोन चार तीन सात आठ
सगळ्यांना एक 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 रुपया. <laughs> आणि मस्त मजा वाटायची. पण आता त्या रुपयाची किंमत काय राहिलेली नाही आहे त्यामुळं किंमत आहे ती फक्त दादांची. त्याच्यामुळे मी जेव्हा पण गावाकडे येतो तेव्हा दादांना
हा अय हो की पोरं तर क- कार्तिकी न्यायला किती पोरं आले ते.
भेट
भेटायला आले ती पांडू काका पांडू काका करत.
होय.
होय पांडू काकाला भेटाय आल्यात होय.
त्या दिवशी जगत लावतो मी.
बोलव की जा बोलाव जा.
का? काहीतरीच आता.
जा बोलाव जा जा.
अहो, लय दुखायचं मला माहिती.
अजून पाच पन्नास वर्ष जगायचं.
अरे बाबा आपण गावात कुठाची मांजर येऊन दे त्या मांजरांना खाय टाकायची काय गरज आहे दादाची?
आता तिथं दोन मांजर आहेत.
खायला नका ना टाका जाऊ तुमचं तुम्ही का
मग तिथे मांजर तिथंच बसते ती दादा तिथंच उठते दादाला काय दिसतंय? पडला पाय.
उठूस तर शिफ्ट असते कुठे बी लोळते त्यांची.
मागायचं सामान.
अरे जाताना तुला सांगतो दादा अं, कुत्र्यांना गोंजारत्यात.
मी विजाच सांगितलं होतं की इंडियन ऑइलचं कसं काय आलं हे?
आता आम्हाला काय माहित तो काय केलं.